प्रकरण पहिलं, दोन चलातील रेषीय समीकरणे, त्यांचे सराव संच एक दशांश दोन, एक दशांश दोन मधलं दुसरं गणित खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा. त्यामधील त्यामधील पहिलं गणित आहे एक्स अधिक वाय बरोबर सहा आणि एक्स वजा वाय बरोबर आहे चार. तर हे दोन समीकरण आपल्याला आलेखाने सोडवायचे. मित्रांनो, आपण पहिल्यांदा सराव संच एक दशांश एक मध्ये आपण बघितलं होतं निरसन पद्धतीने आपल्याला समीकरण कशी सोडवायची, पण आता आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे आलेख पद्धतीने कसं सोडवायचं. आलेख पद्धतीने समीकरण सोडवण्यासाठी पहिल्यांदा या दोन समीकरणापासून एक्स आणि वाय या चलासाठी विविध आपल्याला चार निर्देशक जमा करावे लागतील, चार निर्देशक तयार करावे लागतील. त्यासाठी एक सूत्र तयार करावं लागते, ते कसं बघा, एक्स अधिक वाय बरोबर आहे सहा, मग एक्स बरोबर आहे सहा वजा वाय, हे अधिक वाय पलीकडे जाऊन वजा झाले, एक्स बरोबर आहे सहा वजा वाय. हे आपल्याला एक सूत्र मिळालं, याला क्रमांक एक देऊ वाटल्यास. मग ह्या सूत्रानुसार आपण एक इथं रकाना तयार करू आणि या रकान्यामध्ये एक्स आणि वाय च्या किमती निर्माण करू. त्यामध्ये तर इथं आपल्याला एक्स आणि वाय च्या चार किमती काढायच्या. तर पहिल्यांदा वाय बरोबर एक घेऊ. वाय बरोबर एक घेतल्यानंतर काय होतंय बघा, एक्स बरोबर आहे सहा वजा वाय, मग एक्स बरोबर आहे सहा वजा एक, म्हणून एक्स बरोबर आहे पाच. मग सहा वजा वाय म्हणजे वाय ची किंमत किती घेतली होती आपण, एक घेतली होती, आणि एक्स ची किंमत किती निघाली मग पाच. निर्देशक काय निघाले पाच कॉमा एक. वाय ची दुसरी किंमत घेऊ दोन घेऊ, मग एक्स बरोबर आहे सहा वजा वाय, परत तेच सूत्र, आणि त्याप्रमाणेच परत एक्स बरोबर आहे सहा वजा दोन, म्हणून एक्स बरोबर आहे सहा मधून दोन गेले चार, मग एक्स ची किंमत किती चार आणि वाय ची किंमत किती दोन, निर्देशक झाले चार कॉमा दोन.
तिसरी किंमत घेऊ y ची. Y बरोबर आहे एक घेतलं, दोन घेतलं, आता घ्यायचे शून्य. Y बरोबर आहे शून्य घेऊ. मग x बरोबर आहे सहा वजा y, x बरोबर आहे सहा वजा शून्य, म्हणून x बरोबर आहे सहा. x ची किंमत किती मग सहा आणि y ची किंमत किती शून्य. निर्देशक झाले सहा कॉमा शून्य. शेवटी y बरोबर आहे, आता हे सगळ्या धन पूर्णांक संख्या घेतल्या आपण, ऋण पूर्णांक संख्या घेऊया, म्हणजे ए धन एक, धन दोन, शून्य, आता शेवटी ऋण एक, y बरोबर ऋण एक घेऊ. मग x बरोबर आहे सहा वजा y, x बरोबर आहे सहा. आता इथं बघा y ची किंमत काय आहे ऋण एक, आणि हा वजा आहे इथला, हे वजाला वजा आणि ऋण एकला ऋण एक असं लिहायचं नाही, तर हे ऋण एक कशामध्ये घ्यायचं, कंसामध्ये घ्यायचं. म्हणजे दोन ऋणचिन्ह एकत्र येऊ द्यायचे नाही. x बरोबर आहे सहा, कंसाच्या बाहेर एक ऋणचिन्ह आहे आणि कंसाच्या मध्ये एक ऋणचिन्ह आहे, म्हणजे या बाहेरच्या ऋणचिन्हानं कंसाच्या मधल्या ऋणचिन्हाचा गुणाकार आहे. मग ऋण ऋणाचा गुणाकार काय होतो, धन होतो. सहा अधिक ऋण ऋणाचं काय झालं, धन एक, म्हणून x बरोबर आहे सहा आणि एक सात. म्हणजे x ची किंमत किती आली इथं सात आली, आणि y ची किंमत किती आहे ऋण एक. निर्देशक आले सात कॉमा ऋण एक. तर आपल्याला पहिल्या समीकरणासाठीचे x आणि y या चलासाठी निर्देशकाच्या चार जोड्या आपण इथं प्राप्त केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आता दुसऱ्या समीकरणासाठी प्राप्त करू. दुसरं समीकरण काय आहे, x वजा y बरोबर आहे चार. इथं जसं आपण एक सूत्र तयार केलं होतं त्याचप्रमाणे इथं सुद्धा सूत्र तयार करू. x बरोबर आहे वजा y चं पलीकडे जाऊन काय होते अधिक y, चार अधिक y, बरोबर का? वजा y चं पलीकडे जाऊन अधिक. कोणतंही सूत्र आपण x साठी सुद्धा सूत्र तयार करू शकता आणि y साठी सुद्धा सूत्र तयार करू शकता. हे झालं आपलं सूत्र क्रमांक दोन. मग आता ह्या सूत्राचा वापर करून इथल्यासारखाच आपण y च्या विविध किमती घेऊन x च्या विविध किमती चार किमती आपण प्राप्त करू शकतो. इथं अजून तसंच पहिल्यासारखाच सारणी तयार करा. x आता बघा, या सूत्रानुसार पहिल्यांदा आपण काय घेऊ, y ची किंमत वरच्या प्रमाणेच एक घेऊ. मग एक घेतल्याने x बरोबर आहे चार अधिक एक, म्हणून x बरोबर आहे, सूत्र ठेवू अगोदर, सूत्र लिहू चार अधिक y, मग x बरोबर आहे चार अधिक एक, म्हणून x बरोबर आहे पाच. x ची किंमत किती आली इथं? पाच आली, आणि y ची किंमत किती आहे? एक आहे. निर्देशक होतील पाच कॉमा एक. आता काय घेऊ, y बरोबर आहे दोन घेऊ. Y बरोबर दोन घेतल्यानंतर x बरोबर आहे, परत हे गणित लिहायचं, सूत्र लिहायचं चार अधिक y, म्हणून x बरोबर आहे चार अधिक दोन, म्हणजेच x बरोबर आहे किती? सहा. x बरोबर आहे सहा, y बरोबर आहे दोन, आणि याचे निर्देशक झाले सहा कॉमा दोन. आता इथल्यासारखंच y ची किंमत काय घेऊ? शून्य घेऊ. Y बरोबर आहे शून्य घेऊ. मग x बरोबर आहे, परत हे सूत्र लिहा, चार अधिक y, म्हणून x बरोबर आहे चार अधिक शून्य, म्हणून x बरोबर आहे चार अधिक शून्य चार. x ची किंमत किती मग आता इथं चार, y ची किंमत आहे शून्य, निर्देशक झाले चार कॉमा शून्य. परत एक किंमत y ची ऋण घेऊ, y बरोबर आहे ऋण एक घेऊ. सूत्र लिहा परत, x बरोबर आहे चार अधिक y, म्हणून x बरोबर आहे चार अधिक y ची किंमत काय आहे? ऋण एक. तुम्हाला पहिलं सांगितलं, दोन चिन्ह जेव्हा एकत्र येतात तेव्हा दुसऱ्या चिन्हाला कशामध्ये घ्यायचं? कंसामध्ये घ्यायचं. म्हणून x बरोबर आहे चार अधिक आणि वजा, इथे या दोघांचा काय होतो? गुणाकार होतो, आणि धन आणि ऋणाचा गुणाकार होतो ऋण. चार वजा एक, म्हणून x बरोबर आहे किती आलं मग आता इथं? तीन आलं. x बरोबर तीन, y बरोबर आहे ऋण एक, निर्देशक झाले तीन कॉमा ऋण एक. तर हे असे आपण इथं सारणी तयार केली, लक्षात घ्या.
सारणीतील ह्या निर्देशकाच्या किमतीच्या आधारे हे निर्देशकाच्या किमती आपल्याला आलेख काढायचा आहे. म्हणजे एक्स अक्ष वाय अक्ष तयार करायचा आणि एक्स अक्ष वाय अक्ष तयार करून त्या आलेख कागदावर हे चार निर्देशक प्रत्येक समीकरणासाठीचे चार चार निर्देशक आपल्याला जे आपल्याला प्राप्त झालेले आहेत ते निर्देशक बिंदू आपल्याला तिथं स्थापित करायचे आणि स्थापित करून दोन रेषा काढून आपल्याला आलेख काढायचा आहे. तो आपण लगेच काढून घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पॉज करून ह्या सर्व किमती वगैरे लिहून घ्या. आपण आता लगेच काही वेळानंतर आलेख. तर मुलांनो, आता आपल्याला हे निर्देशक आपण काढलेले आहेत. हे काढलेले निर्देशक आपल्याला हे अशा प्रकारे जो आपल्याला आलेख काढायचा असतो त्या आलेखावर हे निर्देशक आपल्याला इथं स्थापित करायचे आहेत. म्हणजे हे बिंदू आपल्याला इथं आलेख कागदावर दाखवायचे. आलेख कागदामध्ये अशा प्रकारे दोन रेषा आपण ओढायच्या, एक सरळ आडवी रेषा आणि एक सरळ उभी रेषा. या आडव्या रेषेला नाव द्यायचं असते एक्स अक्ष आणि या उभ्या रेषेला नाव द्यायचं असते वाय अक्ष. आणि वाय अक्षाच्या खाली विरुद्ध बाजूला जी रेषा असते दुसऱ्या बाजूला जाणारी तिला वाय डॅश म्हणतात आणि एक्स अक्षाच्या डाव्या बाजूला जी जाते तिला म्हणतात एक्स डॅश. तर ही उजवीकडे गेलेली एक्स, उजवीकडे गेलेला एक्स अक्ष आणि त्याच्या विरुद्ध दिशेला एक्स डॅश, वरच्या बाजूला गेलेला वाय अक्ष आणि त्याच्या विरुद्ध दिशेला गेलेला वाय डॅश. तर अशा प्रकारे ह्या दोन रेषा काढल्या आणि या दोन रेषा ज्या ठिकाणी छेदतात, लक्षात घ्या, ज्या ठिकाणी छेदतात त्या बिंदूला म्हणायचं ओ आणि त्याचा निर्देशांक असतो शून्य. दोन्ही बाजूला एक्स अक्षाला शून्य आणि वाय अक्षाला सुद्धा शून्य. तर आपल्याला हे काढलेले चार निर्देशक या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा स्थापित करायचे आणि स्थापित करून नंतर त्याच्या आपल्याला रेषा मारून घ्यायच्या. पहिल्यांदा काय काढायचा, एक्स ची किंमत पाच आणि वाय ची किंमत एक असलेला बिंदू कोण्या ठिकाणी आहे, म्हणजे त्या एका बिंदूमुळे एक्स ची किंमत पाच दिसेल आणि वाय ची किंमत एक दिसेल. आता एक्स ची किंमत इथं पाच आहे आणि वाय ची किंमत म्हणजे हा एक्स अक्षावर पाच कुठं आहे इथं आहे आणि वाय अक्षावर एक कुठं आहे इथं आहे. म्हणजे ह्या एकच्या सरळ रेषेमध्ये आणि इथं पाचच्या सरळवर इथं जो बिंदू आहे हा होईल काय होईल बघा, लक्ष द्या. एकच्या सरळ रेषा तुमच्या आलेख वहीवर जे सरळ आडवी रेषा गेलेली असते त्या सरळ आडव्या रेषेमध्ये इथं एक चौकोन येतो, चौकोनाचा छेद बिंदू येतो, चौकोन छेदतो त्या ठिकाणी, म्हणजे दोन रेषा एकमेकांना एका ठिकाणी इथं छेदतात. मग ह्या बिंदूला म्हणायचं याचा निर्देशक बिंदू आणि याला त्याचं नाव ठेवायचं काय, पाच कॉमा एक. या बिंदूला नाव काय आहे पाच कॉमा, हे झाला याचा निर्देशक. याप्रमाणे दुसरा चार कॉमा दोन, चार कोटा आहे एक्स अक्षावर इकडे आहे, मग इथं चार आहे आणि दोन कोटा आहे वाय अक्षावर वर आहे. इथल्यासारखीच फिकट रेषा मला मारावी लागते, तुम्हाला मारायची गरज नाही. तुमच्या आलेखाच्या वहीवर सरळ रेषा मारलेल्याच आहेत, त्यामुळे फक्त तुम्हाला समजण्यासाठी मी रेषा मारत आहे इथं.
तर या ठिकाणी आपला बिंदू आला चार कॉमा दोन. तिसरा आहे सहा कॉमा शून्य, म्हणजे यक्स अक्षावर सहा आणि वाय अक्षावर शून्य. यक्स अक्षावर सहा इथं आहे, वाय अक्षावर शून्य कुठे येईल? इथे येईल. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सहा कॉमा शून्य हा बिंदू इथं या यक्स अक्षावरच असेल. कुठं असेल? यक्स अक्षावर सहा कॉमा शून्य हा निर्देशक. आणि चौथा बिंदू आहे सात कॉमा ऋण एक. तर यक्स अक्षावरला सात इथं आहे आणि ऋण एक कुठं आहे? ऋण एक कुठलं इकडलं घ्यायचं का? नाही, तर वाय अक्षावर ऋण एक म्हणजे वाय अक्षावर वरच्या संख्या कशा असतात? धन असतात. खालच्या संख्या कशा असतात? ऋण असतात. मग इथं काय आहे? ऋण एक आहे आणि इथं काय आहे? सात आहे. तर या सरळ रेषेमध्ये एकच्या ऋण एकच्या आपल्याला या ठिकाणी सात कॉमा ऋण एक ही संख्या आपण या ठिकाणी स्थापित करूया. तर आता आपण हे तुम्हाला समजण्यासाठी रेषा मारल्या होत्या, या सर्व रेषा आपण मिटून घेऊ आणि ह्या चार बिंदूंना समाविष्ट करणारी एक रेषा असते, लक्षात घ्या. या चार बिंदूंना समाविष्ट करणारी एक आणि एकच रेषा असते. या चार बिंदूतून एकच रेषा असते. त्या चार बिंदूंना समाविष्ट करणारी रेषा आपण काढून घेऊ. वाटल्यास थोडीशी आपण रेषा याला मोठी करू, कारण आपल्याला या रेषेला नाव सुद्धा द्यायचं असते. तर अशा प्रकारे ही आपण रेषा काढलेली आहे. ही रेषा या ठिकाणी जे निर्देशक बिंदू दाखवते ते कोणते दाखवते? चार कॉमा दोन. या ठिकाणी काय दाखवते? पाच कॉमा एक. आणि या ठिकाणी काय दाखवते? सहा कॉमा शून्य. आणि या ठिकाणी काय दाखवते? सात कॉमा ऋण एक. हे चार निर्देशक दाखवते. आणि या रेषेचं नाव काय आहे? त्या समीकरणाचं नाव एक्स अधिक वाय बरोबर आहे सहा.
हे झालं रेषेचं नाव. आता दुसरी एक रेषा काढून घेऊ मुलांनो. दुसरी रेषा काय आहे? दुसऱ्या रेषामधले पहिले बिंदू काय आहे? निर्देशकाची पहिली जोडी कोणती आहे? पाच कॉमा ऋण एक, पाच कॉमा एक. इथं पाच आहे आणि एक कुठे आहे? इथं आहे. याच लाईन मध्ये पहिले काढलेलेच आहे आपण पाच कॉमा एक, इथंच काढलेले आहे पहिलेच. वाटल्यास दुसरी दुसऱ्या कलर मध्ये काढून तुम्हाला ओळखेल. हा पाच कॉमा एक बिंदू. दुसरा काय आहे? सहा कॉमा दोन. दुसरा इथं सहा आणि दोन कुठं आहे? या लाईन मध्ये दोन आहे. या सहाच्या सरळ वर आला का वर? याला नाव देऊ सहा कॉमा. तिसरा बिंदू आहे चार कॉमा शून्य. इथं चार, एक्स अक्षावर चार आणि वाय अक्षावर किती? शून्य. इथल्यासारखं इथं कसं काढलं होतं आपण सहा कॉमा शून्य ह्या एक्स अक्षावरच ते आले निर्देशक. तसंच इथं चार कॉमा शून्य कुठे येईल? या एक्स अक्षावर चार कॉमा शून्य. याला सुद्धा नाव देऊ चार कॉमा शून्य. आणि चौथा आहे तीन कॉमा ऋण एक, म्हणजे एक्स अक्षावर तीन आणि वाय अक्षावर ऋण एक. म्हणजे एक्स अक्षावर तीन आणि वाय अक्षावर ऋण एक दाखवणारी संख्या कुठे येईल? ऋण एकच्या सरळ रेषेमध्ये आणि तीनच्या सरळ खाली तीन कॉमा ऋण. तर हे आपण दुसऱ्या समीकरणाचे सुद्धा चार बिंदू स्थापित करून घेतलेले आहेत. आपण जे तुम्हाला समजण्यासाठी थोड्या छोट्या छोट्या रेषा काढल्या होत्या त्या रेषा मिटून घेऊ. आता आपण या रेषांना जोडून घेऊ. या ज्या रेषा काढल्या हे हे चार बिंदू जे काढले या चार बिंदूंना सुद्धा इथल्या चार बिंदू सारखेच समाविष्ट करणारी एक आणि एकच रेषा असते. तर मग या चार बिंदूतून जाणारी एक रेषा काढूया.
जसं आपण या रेषेला नाव दिलं एक्स अधिक वाय बरोबर आहे सहा, तसंच या रेषेला सुद्धा नाव द्यायचं एक्स वजा वाय बरोबर आहे चार. तर मुलांनो, या दोन्ही रेषा आपल्याला ज्या ठिकाणी छेदल्या, कोणत्या ठिकाणी छेदल्या दोन्ही रेषा, पाच कॉमा एक या बिंदूमध्ये या ठिकाणी आपल्या दोन्ही रेषा एकमेकींना छेदलेल्या आहेत आणि म्हणूनच पाच कॉमा एक हा काय राहील या या समीकरणाची ही काय राहील उकल राहील. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर आहे पाच कॉमा एक ही समीकरणाची उकल आहे. मुलांनो, या गणितामध्ये आपण आलेख तर काढला, परंतु या आलेख कागदावर प्रमाण काय असते? प्रमाण असते दोन्ही अक्षावर एक सेमी बरोबर आहे एक, म्हणजेच हे दोन्ही अक्षावर म्हणजे कोणत्या, एक्स अक्ष आणि वाय अक्ष या दोन्ही अक्षावर एक सेंटीमीटर हे जे अंतर असते हे काय असते एक सेंटीमीटर. एक सेंटीमीटर अंतराला आपला एक आलेखाचा एक रकाना तयार होतो, तिथे एक बॉक्स तयार होतो आणि त्या बॉक्सचं अंतर किती असते एक सेंटीमीटर म्हणजेच दहा मिलीमीटर. छोट्या छोट्या दहा रेषा संपल्यानंतर एक मोठी गडद रेष असते, म्हणजे तिथे काय असते एक सेंटीमीटर. म्हणजे एक सेंटीमीटरचे एक अंतर किती घेतलं आपण, एक एक घेतलं. हे प्रमाण लिहिणं आवश्यक आहे, या प्रमाणाला सुद्धा गुण असतात, म्हणून प्रमाण विसरायचं नाही. आणि नंतर हे निर्देशक बरोबर इथं स्थापित करायचे आणि निर्देशक स्थापित केल्यानंतर चार निर्देशक बिंदू स्थापित करायचे आणि चार निर्देशक बिंदू जाणारी एक आणि एकच रेषा असते. आणि दुसऱ्या समीकरणासाठी सुद्धा चार निर्देशक बिंदू घेतले, एक दोन तीन आणि चार, आणि इथे एकूण चार बिंदू घेतले आणि या चार बिंदू जाणाऱ्या सुद्धा दुसरी रेषा काढली. तर ज्या ह्या ह्या ज्या दोन रेषा आपण काढल्या त्या दोन रेषा ज्या ठिकाणी परस्परांना छेदतात तो छेदन बिंदू, तो छेदलेला बिंदू या आलेखाचे काय असतो, उकल असतो मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण हे आलेखाचं गणित बघितलेलं आहे. अतिशय सोपे गणित आहेत. अशाच प्रकारचे अजून पाच गणित या सराव संचामध्ये आहेत. शेवटचे दोन गणित थोडेसे वेगळे आहेत, ते आपण नंतर बघूच, पण पहिले चार गणित जवळपास अशाच प्रकारे आहेत. तरी तुम्ही स्वतः प्रयत्नाने हे सोडवायचं, हे गणित सोडून घ्यायचं आणि उर्वरित गणित सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. जय हिंद.